नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
अकॅडमीमध्ये सर्वोत्कृष्ट पायाभूत सुविधा व विद्याशाखा, गुणवत्तापूर्ण प्रशिक्षक, अभ्यास साहित्य, आधुनिक अध्यापनाच्या पद्धती, प्रशस्त वर्गखोल्या, संगणक कक्ष, प्रयोगशाळा आणि शारीरिक प्रशिक्षण यासोबतच बायोमॅट्रिक उपस्थिती, playground, power backup, dress code, शिस्तबद्ध वातावरण इत्यादी. त्यामुळे गरुड झेप ठरते नवीन जीवनाची सुरुवात. पंख आम्ही देतो, उंच भरारी तुम्ही.
या प्रभागातील त्या प्रभागात अशी हजारो मतदार गेलेले आहेत आणि या संदर्भातल्या तक्रारी वाढत चालत. म्हणजे तुमच्याकडे काय माहिती आलेली आहे, तुम्ही काय सांगाल?
संभाजीनगर महानगरपालिकेच्या ज्या याद्या प्रसिद्ध झाल्या त्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये तिकडची नाव तिकडे जाण्याचा प्रकार घडलेला आहे. कालपर्यंत 2500 तक्रारी ह्या प्राप्त झालेल्या आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणावर तक्रारी प्राप्त होणे याचा अर्थ असा होतो की याद्यामध्ये निश्चितच ही गडबड झालेली आहे. मी आताच आयुक्तांशी सुद्धा बोललोय, त्यांना सूचना दिलेल्या आहेत. माझ्याकडे काही पुरावे सुद्धा आलेले आहेत. आयुक्तांनी आता जवळपास 300 ते 400 लोकांची टीम त्याच्या तक्रारी निपटारा करण्यासाठी पाठवलेले आहेत आणि ते तक्रारी निपटारा करतायत. परंतु हे का झालं, का घडलं याचा सुद्धा त्यांनी चौकशी केली पाहिजे. एक प्रभाग आहे माझ्याकडे, 24 नंबरच्या प्रभागामध्ये जे मतदार होते ते उचलून जवळपास 13,307 मतदार, एक दोन नव्हे, 13,307 मतदार 24 प्रभागाचे 26 प्रभागात गेले. म्हणजे ही जी जम्पिंग आहे ना, आपण समजू शकतो की बाजूच्या कनेक्टेड वार्डला जर तिकडे जोडल्या गेले असतील किंवा आले असतील तर ते ठीक आहे. ही यादी, आता ह्या यादीमध्ये जर तुम्ही पाहिलं तर 26 नंबरची यादी, यामध्ये त्यांनी सरळ सरळ संजय नगर जो आहे, जो मुकुंदवाडी भागाचा तिकडचा एरिया आहे, तो देवळाई सातारा म्हणजे तो मुकुंदवाडी जो भाग येतो तो पूर्व मतदारसंघ आणि देवळाई सातारा हा पश्चिम मतदारसंघ. डायरेक्ट जम्पिंग करून तो देवळाई साताराला जोडलेला आहे. या सर्व याद्या म्हणजे एक नाही, हे पूर्ण पूर्ण बंच, हे सगळं जर तुम्ही पाहाल, हे सर्व बंच, हा बंच बंच त्याच्यात टाकण्यात आलेला आहे. म्हणून इतक्या मोठ्या प्रमाणात जर याद्या फुटल्या गेल्या असतील तर ही असलेली घोडचूकच म्हणावं लागेल.
एखाद्याचं नाव कट करणं किंवा जाणीवपूर्वक दोन चार मतदान इकडचे तिकडे वाढवणं किंवा एखादा उमेदवार आपल्याला 100-500 मतदान याद्यामध्ये घोळ करणं, इथपर्यंत जरी असं गृहीत धरलं, परंतु हे 13,000 मला वाटतं हे सगळ्यात दुर्दैवी आहे. आणि अशा पद्धतीने सर्वसामान्य माणूस जो आहे, रिक्षा ड्रायव्हर असेल, भाजीवाले असतील, कोणी आणखी कामगार असेल, हा रोज काही यादी चाळत बसत नाही. त्याला माहिती मी लोकसभेला मतदान केलेलं आहे, मी विधानसभेला मतदान केलेलं आहे, म्हणजे माझं मतदार यादीमध्ये नाव हमखास असणार आहे. परंतु मला काही पत्रकार मित्रांचे फोन आले की त्यांचं सुद्धा नाव यादीतच नाहीये. म्हणजे जो आधारस्तंभ आहे त्या लोकांचे नाव ज्या यादीमध्ये पाहिजे त्यांचेच नावं नाहीये. अशा प्रकारचा जर घोळ झाला असेल तर याच्या तातडीनं आयुक्तांनी दखल घेतली पाहिजे. मी त्यांना सूचना केल्या की ती टीम वाढवा आणि जाहीर प्रकटन नव्हे तर जाहिरात द्या आणि तातडीनं या सर्व तक्रारीचा निपटारा करा. नसता निवडणुकीच्या काळामध्ये मतदानाच्या दिवशी प्रचंड आणि प्रचंड गोंधळ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मग तो कोणत्याही पक्षाचा असो, कुणालाही मतदान करणारा असो, त्याचं नाव हे प्रॉपर यादीमध्ये असलंच पाहिजे, ही सूचना मी त्यांना दिलेली आहे.
हे मुद्दामून कोणी करते?
मुद्दामून नाही, हा हलगर्जीपणा आहे. मुद्दामून करणं, एखाद्या यादीमधलं एखादं दोन चार नावं इकडची तिकडं करणं हे मुद्दामून केलेला प्रकार समजू शकतो, परंतु पूर्ण यादी शिफ्ट करणं हे मुद्दामून नाही, तर हा हलगर्जीपणा आहे आणि याला जे जबाबदार असेल त्यांच्यावर कारवाई सुद्धा केली पाहिजे.
दुसरा प्रश्न सर, पैसे द्यायला आले तर घ्या, मात्र त्यांना मत देऊ नका, असं गुलाबराव पाटील म्हणाले.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.